नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या YJS Vision Education या युट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ हा इयत्ता 5वी आणि 8वीच्या स्कॉलरशिप परीक्षेसाठी बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. ज्या विद्यार्थ्यांना जिल्हा गुणवत्ता यादीत, राज्य गुणवत्ता यादीत यायचं आहे त्यांना हा व्हिडिओ खूप फायदेशीर ठरणार आहे. प्रथम मी तुम्हाला उद्या होणाऱ्या स्कॉलरशिप परीक्षेसाठी यशदायी शुभेच्छा देतो. सर्व विद्यार्थ्यांनी मेहनत घेतलेली आहे, खूप परिश्रम घेतलेला आहे. जून महिन्यापासून आज अखेर खूप अभ्यास केलेला आहे, छान मार्क्स पडतायत. पण हा जर व्हिडिओ पाहिला तर ते गुण तुम्हाला जास्तीत जास्त मिळण्यासाठी मदत होणार आहे. जिल्हा गुणवत्ता यादीत, राज्य गुणवत्ता यादीत येण्यासाठी हा व्हिडिओ खूपच तुम्हाला मदतीचा ठरणार आहे. त्यामुळे जास्त वेळ न घेता या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला, या ठिकाणी आता आपण तुम्हाला माहित आहे, आपण कोणताही व्हिडिओ ठराविक महत्त्वाच्या मुद्द्यांद्वारे बनवत असतो. आजही काही 5 मुद्दे मी घेऊन आलेलो आहे. पहिला मुद्दा काय बघा, OMR शीटची काळजीपूर्वक हाताळणी करा. मी याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही काय करायचं आहे तो व्हिडिओ पाहायचा आहे. OMR sheet ज्या उत्तरपत्रिकेवरती आपण वर्तुळ रंगवणार आहे, अचूक उत्तर रंगवणार आहे, ती OMR sheet तुम्ही जर काळजीपूर्वक हाताळलीच नाही, तुम्ही जर व्यवस्थितपणे तुमचा परीक्षा क्रमांक टाकला नाही, व्यवस्थित वर्तुळ रंगवली नाहीत, तर मात्र तुम्ही घेतलेल्या मेहनतीवरती पाणी फिरणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला मिळणारी जी उत्तरपत्रिका आहे, उत्तर सूची आहे, OMR sheet आहे, ती व्यवस्थित हाताळणी करणं गरजेचं आहे. कशी हाताळायची याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे तो पहा. त्यामुळं जास्त माहिती सांगणार नाही, व्यवस्थित पूर्ण वर्तुळ रंगवलं पाहिजे, अचूक उत्तर रंगवलं पाहिजे, तरच त्याला गुण मिळणार आहे, लक्षात घ्या. हा पहिला मुद्दा. जास्त वेळ नाही घेणार आहे, पटकन तुमचा हा व्हिडिओ तुम्हाला सोडणार आहे आपण युट्यूबला. दुसरा मुद्दा आहे, सोपे प्रश्न दोनदा तीनदा लक्षपूर्वक वाचा आणि सोडवा. लक्षात ठेवा, तुम्हाला जर तुम्ही पाहिला असेल कालपर्यंत किंवा आजपर्यंत ज्या प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवताय, जे ठराविक तुमचे मार्क्स जात आहेत ते मार्क्स जात आहेत तुमचे सोप्या प्रश्नांमध्ये. त्यामुळे तेच प्रश्न तुम्ही दोनदा तीनदा वाचायचा आहे, कारण तुम्हाला 1.5 तासामध्ये 75 प्रश्न सोडवायचे आहेत. म्हणजे तुम्हाला एका प्रश्नाला सरासरी 1 ते 1.25 मिनिटाचा आरामशीर वेळ आहे. जो प्रश्न तुमचा 10 सेकंदात होणार आहे त्या प्रश्नाचा उरलेला 50 सेकंदाचा भाग जो आहे तो तुम्हाला शिल्लक राहणार आहे. त्यामुळे जर समजा एका मिनिटामध्ये आपण एक प्रश्न सोडवणार असेल तर समजा एखादा प्रश्न तुमचा 10 सेकंदाचा झालाय तर तुम्हाला उरलेला जो 50 सेकंदाचा जो वेळ आहे तो काय राहणार आहे, शिल्लक राहणार आहे. तर मी काय म्हणतो, 10 सेकंदाला तोच प्रश्न एकदा सोडवलाय तर अजून म्हणतो तुम्ही 20 ते 30 सेकंद घेऊन अजून दोनदा तीनदा सोडवा. आणि जर एकच उत्तर तीनदा येत असेल त्याच वेळी कन्फर्म करा आणि उत्तर रंगवा. बघा तुमच्या चुकांची मालिका कमी होऊन जाते. तर जे सोपे प्रश्न चुकतायत लक्षात ठेवा, हे सोपे प्रश्न, सोपे म्हणजेच मेरिट आहे, लक्षात घ्या बाळांनो, सोपे म्हणजेच मेरिट आहे. आणि तुम्हाला जर मेरिटमध्ये लागायचं असेल तर हे सोपे प्रश्न तुम्ही चुकायचे टाळले पाहिजेत, कारण अवघड प्रश्न आपण दोनदा तीनदा वाचतोच, कारण तो प्रश्न पहिल्यांदा वाचलेला समजतच नाही. अवघड प्रश्न काय करणार आहे आपण, व्यवस्थित सोडवणार आहे, पण सोप्या प्रश्नात मार्क जाणार आहे. सोपे प्रश्न दोनदा तीनदा वाचायचा आहे आणि दोनदा तीनदा त्याचं उत्तर काढायचं आहे, कारण सोपा प्रश्न पटकन सोडवणार आहे. त्यामुळं त्याचा 1 मिनिटाच्या वेळामध्ये तुम्ही दोनदा तीनदा प्रश्न सोडवू शकता. आणि तेच जर उत्तर पुन्हा पुन्हा येत असेल तर मात्र 4 पर्यायापैकी अचूक पर्यायाचा वर्तुळ तुम्हाला रंगवायचा आहे. पुढचा तिसरा मुद्दा जो आहे, अवघड प्रश्न शेवटी ठेवा. काय म्हणले बघा मी, जर एखादा सोडवता सोडवता एखादा प्रश्न अवघड आला तर काय करायचं, तर तो प्रश्न शेवटी ठेवायचा आहे. म्हणून सर शेवटी ठेवून काय करायचं, कारण त्याला जर वेळ घालवत बसला तर पुढच्या 2-4 प्रश्नांचा वेळ तुमचा इथं जाणार आहे. तो अवघड एखादा प्रश्न असेल तर शेवटी ठेवायचा आहे. प्रश्नपत्रिकेत त्या प्रश्नाला टिक करून ठेवा, गोल करून ठेवा की हा प्रश्न मला सोडवायचा राहिलाय, आणि तो सोडलेला प्रश्न त्याचं वर्तुळही रंगवायचं ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतरच्या पुढच्या प्रश्नाला बरोबर काय करायचं आहे, तो प्रश्न वाचून उत्तर रंगवायचा आहे. आणि अवघड प्रश्नांची उत्तरे काय करायचे, शेवट जर ठेवल्यानंतर जर उत्तर तरीही सापडत नाही मला तर मी काय करणार, तुम्ही काय करायचं आहे, तर 4 पर्यायांपैकी गाळण पद्धतीनं, बाद पद्धतीनं, लक्षात घ्या, बाद पद्धतीनं गाळण पद्धतीने इलिमिनेशन करायचं आहे. यातलं बाबा पहिलं उत्तर 4 उत्तरापैकी हे उत्तर तर नाहीच आहे, मग 3 राहिले, 3 मध्ये ह्या दोघांच्या पैकी हे येऊ शकत नाही असं घालवा, आणि ह्या दोघांमध्ये कन्फर्मेशन बाबा 10 20 30 असं न करता जवळचं उत्तर, प्रश्नाला उत्तर समर्पक जवळचं कुठलं वाटतंय ते रंगवण्याचा प्रयत्न करा. बाद पद्धतीने उत्तरापर्यंत तुम्ही जाऊ शकता, लक्षात घ्या. आणि त्यामुळे तुमचं उत्तर जर असंच रंगवून चुकणार असेल तर बाद पद्धतीने मात्र तुमचं उत्तर चुकणारही उत्तर बरोबर येऊ शकतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुमची मार्क्स वाढणार आहेत, लक्षात घ्यायचं. चला चौथा मुद्दा जो आहे, प्रश्न सोडवताना सलग व संपूर्ण सोडवा, लक्षात घ्या. प्रश्न सोडवतोय आपण, काय काय मुलांना काय असतं, परीक्षेत गेलं की वेगळंच काय तर हुकी येते आणि काय करतात, मराठी ठेवतात, गणित सोडवायला चालू करतात, गणित सोडतात, मराठी सोडवायला चालू करतात. जसं आजपर्यंत तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवत आलेला आहे त्याच पद्धतीने सलग, लक्षात घ्या, म्हणजे पहिल्या प्रश्नापासून 75व्या प्रश्नांपर्यंत सलग सोडवायची. मध्ये आधी एखादा प्रश्न येत नाही तेवढाच गाळायचा आणि त्याच्या पुढचा सोडवायचा आहे, नाहीतर तुम्ही सलग प्रश्नपत्रिका सोडवायची. तर काही जणांना सवय असते शेवटून पहिल्यापर्यंत, म्हणजे 75 कडून एक वर येतात.
उलट. तसं बाळांनो काय करू नका अनावधानानं. आणि आणखी एक सूचना की काही मुलांचं असं असतं की सराव करताना काय काय ठिकाणी आपलं लक्ष नसतं, मुलं काय करतात सगळी उत्तर एकदम काढतात आणि एकदमच रंगवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे 1 ते 75 पर्यंत प्रश्नांची उत्तरं प्रश्नपत्रिकेत टीका 1चं 1, 2चं 3, 3चं 4 काय असेल ते करतात आणि त्याच्यानंतर मग त्याची उत्तर काय करतात उत्तरपत्रिकेत मग रंगवतात. मग पहिला 1चं किती आहे 3 आहे, मग त्यात रंगवायचं, तिकडचं बघा इकडे रंगवायचं. अशा वेळेस काय होतं आणि त्यावेळी आपण गतीनं सोडवतो, गतीनं रंगवतो, का तर सोडवायला वेळ गेलेला असतो, आपल्याला वाटतं की आता वेळ कमी पुरेल आणि त्यामुळं, आणि अशा वेळेत तुमची वर खाली उत्तर होण्याची शक्यता असते. वर्षभर घेतलेली मेहनतीवर मी सांगितल्या पद्धतीनं तुमची मेहनत पाण्यात जाणार, वाट लागणार, लक्षात घ्यायचं. त्यामुळं सलग प्रश्न सोडवायचे 1 पासून 75 येत नसेल तेवढाच गाळा त्याचं वर्तुळ ठेवा तसं प्रश्नपत्रिकेमध्ये करून आणि ते प्रश्न आपण शेवटी सोडवण्याचा प्रयत्न करा आणि संपूर्ण सोडवायचं, लक्षात घ्या. अर्धवट प्रश्न, तिथे प्रश्नांची संख्या असते 75, सोडवलेल्या प्रश्नांची संख्या 75, न सोडवलेल्या प्रश्नांची संख्या 0. कळलं का? असा तो कॉलम असतो, त्यात तुम्हाला लिहायचं असतं. तुम्ही समजा 75 प्रश्न आहेत आणि सर मला येते तेवढं सोडवतोय, असं काही MPSC UPSC ची एक्झाम नाही, निगेटिव्ह मार्किंगला चुकलं की मार्क्स जाणार आहे असं काय नाही. संपूर्ण प्रश्न सोडवायचे आहेत, 75च्या 75 प्रश्न सोडवले तरच तुमची मेरिटमध्ये येण्याचे चान्सेस आहेत, लक्षात घ्या. एखादा दुसरा प्रश्न सोडवायचा राहिला तर त्याचा मार्क मिळणारच नाही, लक्षात घ्या. आणि शेवटचा जो पाचवा मुद्दा जो आहे तो म्हणजे काय बघा, या ठिकाणी लिहिलेला आहे प्रश्न काय बघा आता या ठिकाणी पाचवा मुद्दा जो आहे, कोणाचे काहीही ऐकू नका व कोणाचेच पाहू नका. तर मी या ठिकाणी बघा सांगितले कोणाचं ऐकायचं नाही. वर्गात तिथं पर्यवेक्षक आले आहेत, तुम्ही स्वतः काय होतं परीक्षेत गेल्यानंतर लय कॉन्फिडन्स असतो, मी लय अभ्यास केलाय, ॲटिट्यूड लय मोठा असतो, त्यांना शेजारच्या शिक्षकाला वाटतं, शेजारच्या पोराला वाटतं मला लय येतंय, आणि त्यामुळे काय म्हणतो तो सराला म्हणतो सर त्यातलं बघून सांगावं, किंवा सर येतात आणि ह्या मुलगा हुशार असतोय आपण जरा त्याला काहीतरी गायडन्स करू. लक्षात ठेवा, परीक्षेला येणारा पर्यवेक्षक जो असतो त्याला यातलं काही येत नसतं. म्हणजे हुशार शिक्षक असतात पण सातत्य नसतं, परीक्षा इयत्ता पाचवीचा शिक्षक तो नसतो. आणि त्यामुळं तुम्हाला सांगताना भले त्यांनी 4 प्रश्न सांगितले की त्या 4 प्रश्नापैकी 2 बरोबर असतील पण 2 चुकीचे असणार आहेत. त्यामुळं तुमच्या इतका अभ्यास कोणाचाच नाही, 100% अभ्यास फक्त तुमचाच आहे. मी किंवा तुमचे मार्गदर्शक शिक्षक जरी वर्गात आले तरी त्यांचं ऐकायचं नाही, कुणाचंच काही ऐकायचं नाही आणि कुणाचं पाहायचं नाही. कारण प्रश्नपत्रिकेत काय असतो, कोड असतात, लक्षात घ्यायचं. A B C D E काय असेल ते एक A to Z पर्यंत काय असेल ते कोड असतात. कोड असतात म्हणजे काय, प्रश्नांचे जे क्रम असतात ते उलट सुलट दिलेले असतात. आणि त्याच्यामुळे काय होतं, आपण पेपर सोडवताना माझा ए कोड असला तर पाठीमागचा बी कोड आहे, म्हणजे तुमचा प्रश्न आणि त्याचा प्रश्न वर खाली असणार आहेत. तुम्ही एकचा प्रश्न विचारलं, उत्तर विचारलं तर तो 4चा सांगणार आहे आणि तुम्ही एकला रंगवून रिकाम होणार आहे. त्यामुळे चुकण्याचे चान्सेस जे असतात. त्यामुळे कुणाला विचारू नका, कुणाचा पाहू नका आणि कुणाचंच भगवान जरी तुमच्या समोर आला, देव जरी आला आणि तुमचा हात धरून लिहायला लागला तरी ऐकायचं नाही. तुमच्या हातानं चुकला वांदा नाही, काही प्रॉब्लेम नाही, पण दुसऱ्याचं ऐकून आपलं चुकलं ह्यापेक्षा वाईट काहीच नाही, लक्षात घ्या. आणि तुमचा एक गुण मेरिटचा असणार लक्षात घ्यायचं. त्यामुळं जे सोडवाल ते तुमचं असणार आहे. जो प्रयत्न करणार आहे, जे प्रश्न सोडवणार आहेत, जे वर्तुळ रंगवणार आहेत ते तुमचे असणार आहेत, कारण तुमच्या इतका अभ्यास कोणाचाच नाही. लक्षात घ्या. तुम्हाला नक्कीच ह्या 5 मुद्द्यांद्वारे तुम्हाला आज काय काय कळालं असेल की आपल्या चुका कुठं होत आहेत हे तुम्हाला नक्कीच कळालं असेल. तर त्यामुळं जर तुम्हाला आता मी सांगता सांगता जाता सांगणार आहे, जर तुम्हाला जिल्हा गुणवत्ता यादीत लागायचं असेल तर मात्र तुम्हाला 240च्या वर गुण मिळणं गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला राज्य गुणवत्ता यादीत लागायचं असेल तर तुम्हाला 280च्या वर गुण मिळणं गरजेचं आहे. जर असं असेल तर तुमचे लागण्याचे चान्सेस हे 100% होतात, लक्षात ठेवा. मग आपला स्कोर बघा कुठल्या घरात आहे. इथून जाताना परीक्षेला जाताना जरी तुमचे 240 असतील तर परीक्षेत गेल्या तर 4 ते 5 प्रश्न चुकतात, लक्षात घ्यावा. आणि इथं 280 असेल तर इथं पण गेल्यानंतर 2-4 प्रश्न, 4 ते 5 प्रश्न चुकतात, तुमची मार्क्स कमी येतात. आणि हे 4-5 प्रश्न चुकू नये म्हणूनच हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि जर या व्हिडिओतून तुम्हाला चांगलं काहीतरी ऐकायला भेटलं असेल आणि नक्कीच या व्हिडिओचा फायदा तुम्हाला उद्याच्या परीक्षेमध्ये होणार असेल आणि होत असेल आणि झाला तरी सुद्धा तुम्ही काय करा, कमेंट करायची आहे. आणि उद्याची उत्तरपत्रिका आता सांगतो, उद्याची उत्तरपत्रिका दुपारी पेपरची, पेपर क्रमांक 1 ची दुपारी 2च्या दरम्यान, दुपारी 2च्या दरम्यान तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटेल. आणि दुपारचा जो दुसरा पेपर जो आहे त्याची उत्तरपत्रिका तुम्हाला 4 ते 5 दरम्यान तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळून जाणार आहे. त्यामुळे अजून चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. अचूक आणि बरोबर उत्तरं आपल्या चॅनलवर मिळणार आहेत आणि ते पण तात्काळ. त्यामुळं जर माझा व्हिडिओ आवडला असेल, यातून तुम्हाला फायदा होणार असेल तर लाईक करा, एखादी कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा. चला, उद्याच्या होणाऱ्या परीक्षांना तुम्हाला 100% गुण मिळण्यासाठी यशदायी शुभेच्छा आहेत. यशस्वी भव, विजयी भव. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.